दरवर्षी राणा दाम्पत्याच्या वतीनं गरजू कुटुंबियांना किराणा सामान पाठवला जातो. यावेळी किराणा सामानाची एक किट काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांच्याकडे पोहोचवण्यात आली. यावर यशोमती ठाकूर यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. शेतकरी आत्महत्या करत आहे तर लोक संकटात आहे. अशा वेळी आम्ही शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी होऊन काळी दिवाळी साजरी केली. तुम्हाला जर खरंच समाजासाठी काही करायचं असेल तर किराणा पाठवण्याचा दिखावा न करता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना मदत करा आणि जर पुन्हा असा कुचेष्टापूर्ण प्रकार करण्याची हिंमत दाखवली तर त्याचं त्याच पद्धतीनं सडेतोड उत्तर दिलं जाईल. त्यामुळे चिल्लर धंदे सोडा अशा शब्दात यशोमती ठाकूर यांनी राणा दाम्पत्याला प्रत्युत्तर दिलं.
हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. हे हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी?